नमस्कार, Amruta's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय नगरची सुप्रसिद्ध PapadBhaji. त्यासाठी मी 2 बटाटे सोलून घेतले आणि बारीक तुकडे करून कुकरला लावलेत. त्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकले आणि कुकरच्या एक 4-5 शिट्ट्या केल्यात, म्हणजे बटाटा चांगला गाळ शिजेल. त्यानंतर मी ते पॅनमध्ये काढून घेतले आणि स्मॅशरने स्मॅश करून घेते उकडलेला बटाटा. आता आपण त्यामध्ये एक 2-4 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ टाकून मी मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. तो ठेचा टाकला आहे आणि आपण आता हे मिश्रण उकळू देऊ. थोडंसं त्यातलं पाणी आटू द्यायचं आहे, थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे. थोडं अर्धा चमचा मी त्याच्यामध्ये हिंगही टाकलं आहे. आता नेक्स्ट आपण काय करतो आहे, मैदा घेतला आहे एक वाटी, त्याच्यामध्ये अंदाजे ओवा टाकला आहे, मीठ टाकलं आहे, 1 चमचा तेल टाकलं आहे, तेल मोहन म्हणून टाकलं आहे आपण. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आधी तेल, मीठ वगैरे हे सगळं मैद्याला व्यवस्थित कोरडंच आपण मिक्स करून घेऊ. त्यानंतर मग आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा मळून घेऊ. आणि नंतर हा गोळा जो आहे घट्ट आपण जो मळला आहे तो, तर आपल्याला एक अर्धा एक तास तरी झाकून ठेवायचा आहे. हे बघा, मस्त असं मळून झालं आहे. आता मी ते एकदा मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवून एक अर्धा एक तासासाठी ठेवून देते. अर्ध्या तासानंतर आपण तो गोळा पुन्हा काढून घेतला आहे आणि चांगला मळून घेतला आहे. मळून घेतल्यानंतर एक छोटासा उंडा घेऊन त्याचा मी पापड लाटला आहे. पातळ असं लाटायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते फुगलं नाही पाहिजे. आणि तेलावर आपण तळून घेतलं आहे कडक क्रिस्पी. आता आपण बाकीची तयारी करून घेतलेली आहे ऑलरेडी. मी चिंचेची चटणी बनवून घेतली आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये पापड घेतला आहे, जो मैद्याचा आपण पापड बनवला आहे. त्याच्यावर बटाट्याची जी आपण भाजी बनवली होती ती आपण याच्यावर स्प्रेड करतो आहे. ती स्प्रेड केल्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण जी चिंचेची चटणी बनवली आहे, मी घरीच बनवली आहे, त्याची रेसिपी लवकरच अपलोड करते. तर ती चिंचेची चटणी आपण याच्यावर स्प्रेड केली आहे. त्यानंतर जो ठेचा बनवला होता मी, तो थोडासा ठेवला होता, तोही टाकला आहे मी, आणि कोथिंबीर. तर तयार आहे आपली मस्त आमच्या नगरची सुप्रसिद्ध PapadBhaji. तर नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागतं हे, जर तुम्ही ट्राय केलं ह्या पावसाळ्यामध्ये तर. Amruta's Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.